आज चोराडे ते मैदान होते, त्या मैदानात आज सगळ्यांचा लाडका बैल येतोय, सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आज चोराडे मैदानात येतोय. पावसाने विश्रांती दिलेली आहे आणि मैदान आज चांगल्यारीत्या पार पडेल, पावसाचा व्यत्यय नाही येणार, कारण हवामान खात्याचा अंदाज पण तिथे आहे. पाऊस नाही आहे, नुसतं ढगाळ वातावरण आहे. नक्कीच आज बकासुर एका नवीन चेहऱ्याला उजेडात आणणार. आज तो नवीन चेहरा कोण असेल अजून पायरा काय फिक्स माहीत नाही बकासूरचा, परंतु एक नवीन चेहराच आहे, त्या चेहऱ्याला तो उजेडात आणणार सगळ्यांचा लाडका बकासुर. आणि बकासूरची चिठ्ठी 64 नंबर या गटामध्ये निघालेली आहे, परंतु 64मध्ये नाही पळणार बकासुर, आधीच कोणत्या तरी गटात पळेल, कारण 64मध्ये निघालेली चिठ्ठी. परंतु आपला बकासुर हा मुळशीवरून येतोय, एवढ्या लांबून प्रवास करतोय, त्यामुळे एवढा उशिरापर्यंत नाही त्याला नंबर देणार, कारण 1 ते 20 गटात इथंच पळेल आपला सगळ्यांचा लाडका बैल देव बकासुर. आज खूप आनंद होतोय, खूप दिवसांनी आज मैदान होतंय, खूप दिवस झाले पावसामुळे व्यत्यय येत होता मैदानामध्ये. आणि खरंच आज चांगले चांगले बैल येणार, मातब्बर बैल येणार. बक्षीस खूप कमी आहे आज, बक्षीस 71,000 का काहीतरी असंच आहे, परंतु गाड्या खूप नोंद झालेल्या आहेत, कारण बक्षिसाला महत्त्व नाही आहे इथे. बैल तुमचा एक नंबर करतोय याला महत्त्व आहे. नक्कीच आज तो कोण असेल नवीन चेहरा, आज बकासुर त्याला उजेडात आणणार आणि त्याला आज गुलाल मिळवून हा देणारच आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर. नक्कीच तुम्ही बघितलं नाशिकमध्ये बादशाह नावाच्या बैलाला बकासूरनं उजेडात आणलं. आता नक्कीच सगळ्यांना एक्साइटमेंट लागली या, पण असो कोणी असो चेहरा, त्याला बकासुर हा उजेडात आणतोच आणि आणणार सगळ्यांचा लाडका बैल. खूप साऱ्या शुभेच्छा देतो बकासूरला. आणि आज ड्रायव्हर बबलू चाचा असतील, खूप दिवसांनी बसतायत ते. नक्कीच आज मातबर बैल, टॉपची बैल आले त्या मैदानात. बघूया लढत चुरशीच्या होणार. बकासूरचा गट 64 आहे, परंतु त्या 64 मध्ये नाही पळणार आणि बकासूरचा पैरा एक नवीन चेहरा आहे. धन्यवाद.